संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस, सुपरस्टार सर्कस, दिनांक 25 मे 2024 पासून दिनांक 23/6/2024 पर्यंत. प्रत्येक शो 120 मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर: गॅलरी 100 रुपये, आयरन चेअर 200 रुपये, VIP 300 रुपये आणि VVIP 400 रुपये. डेली तीन शो, 3:30 वाजता, सायंकाळी 6 वाजता आणि रात्री 8:30 वाजता. 3 वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 8669933750, 9423250955. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सोनगीर अमरधाम संरक्षण भिंतीचे काम चांगल्या पद्धतीने केले जात आहे. कामात कोणत्याही प्रकारे निकृष्ट दर्जा नाही. ज्ञानेश्वर चौधरी. धुळे तालुक्यातील सोनगीर गटाचे जिल्हा परिषद सदस्या वैशाली ज्ञानेश्वर चौधरी यांचे जनसुविधा योजनेअंतर्गत 7 लाखांच्या कामातून अमरधाम येथे संरक्षण भिंतीचे काम चालू असताना ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच यांना कामात क्युरी दिसल्याने तात्काळ जिल्हा परिषद सदस्य यांचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौधरी यांना सांगण्यात आले. त्या क्षणाला ठेकेदार याला त्या कामाची चांगल्या पद्धतीने काम करण्याकरिता सूचना दिली. अमरधाम येथे संरक्षण भिंतीचे काम चालू असता सदर ठिकाणी दोन सिमेंट कॉलममध्ये मुरुम मिक्स झाले होते. परंतु या कामात सरपंच व उपसरपंच यांच्या निदर्शनात आल्याने जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौधरी यांनी ठेकेदाराला दाखवून चांगल्या पद्धतीचे काम करा, अन्यथा काम दुसऱ्या ठेकेदाराला देण्यात येईल असा इशारा दिला आहे.
अंतर्गत जिल्हा परिषद सदस्यामार्फत 7 लाखाचं काम अमरधामचं मंजूर केलेलं आहे. वॉल कंपाऊंडचं काम होतं. ते काम चालू असताना ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच दुसरे काम पाहत होते. ते त्यांना दिसलं काम चालू आहे, ते येऊन गेले. आल्यानंतर त्यांच्या थोडंसं निदर्शनास असं आलं की थोडंसं काम कमी लेवलचं ते वाटतं आहे त्यांना, कारण की ते असं होतं की बुवा मातीमध्ये कलाईन झाल्यामुळे ती माती आणि मुरुम त्याच्यात मिक्स झालेला होता, म्हणून त्यांना तसं दिसलं. परंतु त्यांनी जागृती केली, त्या गोष्टीचा मला आनंद आहे. काम माझं नाही आहे, काम ग्रामपंचायतचं आहे, काम सोनगीरचं आहे, काम सगळ्यांचं आहे. सगळ्यांनी जागृत राहून त्यांनी निदर्शनास आणून दिलं, त्याबद्दल त्यांचेही मी आभारी आहे. परंतु काम चांगल्या दर्जाचं चालू आहे. काम झालेलंच नव्हतं, फक्त फाउंडेशनचं काम सुरू होतं आणि दोनच कॉलम टाकले गेले होते खालून. तेवढ्यात ते त्यांनी सांगितलं की बाबा काम बोगस होतं आहे. असं काम झालं असतं, बोगस राहिलं असतं, तर मी स्वतः मान्य केलं असतं, परंतु तसा प्रकार काही नाही आहे. काम जे आहे ते व्यवस्थित आहे आणि मलासुद्धा आवडणार नाही चुकीचं काम झालेलं.
मी तिथं गेल्यानंतर ठेकेदाराच्या निदर्शनास आणून दिलं की याच्यापुढे असं करू नको, करशील तर मला चालणार नाही, नाही तर मी ठेकेदार बदलून घेईल. मग त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी दुरुस्त केलं, ते कॉलम काढले, परत मटेरियल मिक्स दुसरं केलं आणि नंतर टाकलं त्यांनी तिथं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.